हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आज आहे गुरुवार आणि मी जे आहे ते स्वामींचे 9 गुरुवार करणार आहे. त्यातला आज आहे दुसरा गुरुवार. तर आजचं फुल डे रुटीन आहे ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आत्ता वाजले सकाळचे 8 आणि माझा घसा थोडासा खराब आहे. सकाळचे वाजलेत 8 आणि घरातली सगळी कामं आवरून वगैरे झाले. तुम्ही पाहू शकता तर घर वगैरे माझं पूर्णपणे जे आहे ते क्लीन झालेलं आहे. आणि आत्ता मी फक्त जे आहे ते देवाऱ्याची पूजा वगैरे करून घेईल आणि जी मेन पूजा आहे स्वामींची ती नंतर करेन, कारण आत्ता जर मी पूजा करायला लागले तर पूजा करायला वेळ मला 1 ते 2 तास लागतात आणि लगेच नाश्त्याची वेळ होते आणि Rutu पण तोपर्यंत उठून जाईल. तर मग अगोदर नाश्ता वगैरे बनवून घेईन आणि नंतर जे आहे ते पूजा वगैरे करेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि प्लीज आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करा. आणि पहिलं सुरुवातीला तर मी काय करते की दरवाजा वगैरे झाडून ते घेते. तर आंघोळीच्या अगोदरच हे तर काम करायला पाहिजे. पण काय होतं की आमचे जे कचरा घेऊन जाणारे आहेत तर ते कचरा उशिरा घेऊन जातात. त्यामुळे मग जेव्हा ते कचरा वगैरे घेऊन जातात तेव्हाच मी झाडू वगैरे मारते. तसं तर तेही झाडू मारतात, पण दरवाजाच्या एकदम साईडचं वगैरे ते आपल्याला झाडू मारायला लागतो. त्याच्यानंतर जे आहे ते उंबरठा वगैरे मी छान असा पुसून घेते आणि प्रत्येक गुरुवारी जे आहे ते हळदीचं लेपन वगैरे करत असते. तर इथं उंबरठा जो आहे तो पुसून म्हणजे दरवाजाच्या थोडंसं बाहेरचं जे आहे ते पुसून वगैरे घेतलं आणि इथं हळदीचं लेपन करायला घेतलं लगेच. तर हळदीमध्ये फक्त मी जे आहे ते गुलाबजल आणि थोडंसं गोमूत्र जे आहे ते टाकते आणि हळदीचं उंबरठ्याला जे आहे ते लेपन करून घेते. तर प्रत्येक गुरुवारी गुरुवारी असेल किंवा पौर्णिमा असेल तर त्या दिवशी जे आहे ते मी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करत असते. आणि इथं मग छोटीशी रांगोळी पण काढून घेते, कारण मोठी रांगोळी अशी काढत नाही, कारण मग जाते येते वेळेस काय होते ती रांगोळी जी आहे ते पायाला लागते. म्हणून मी फक्त उंबरठ्यावर जे आहे ती थोडीशी रांगोळी काढून घेते आणि उंबरठ्याची पण पूजा वगैरे करून घेते. तर इथं स्वस्तिक आणि लक्ष्मीचे जे आहे ते पावलं वगैरे काढले, हळदी कुंकू वाहिलं, फूल वगैरे ठेवलं आणि लगेच मी याची नाश्त्याच्या तयारीला लागले. तर इथं तोपर्यंत Rutu पण उठला होता आणि ऋतूला सकाळी सकाळी मी काहीतरी फ्रूट खायला देते. तर त्याच्या इच्छेनुसार असतं त्याला काय खायचं. तर त्याला आज मी एका डाळिंबाचा जो आहे तो ज्यूस बनवून दिला. आणि आम्ही आत्ता म्हणजे ह्या नवीन वर्षात असं केलं की सकाळी नाश्त्यासाठी पण आम्ही दोघं पण फक्त फ्रूट्सच खातो आणि दुसरा काही नाश्ता बनवत नाही. कधी म्हणजे विकेंडला संडे वगैरे असेल तर मग पोहे किंवा सुशीला वेगळं काहीतरी होतं आहे. आणि आज नाश्त्यामध्ये मस्त असं होतं, पपई होती, टरबूज होतं आणि ऑरेंजचा पण ज्यूस मी बनवला होता आणि थोडासा जे आहे ते डाळिंबाचा ज्यूस होता. तर नाश्ता वगैरे त्यांनी केला, मी तर काही केला नव्हता, कारण म्हटलं देवपूजा वगैरे करून जे आहे ते मला नाश्ता करायचा होता. म्हटलं आधी पूजा वगैरे करून घेऊ. ऋतूचे पप्पा नाश्ता वगैरे करून ते क्लिनिकला गेले आणि ऋतूने पण नाश्ता केला त्यांच्यासोबत. आणि त्याच्यानंतर जे आहे ते मी पूजा करून घेतली.
तर पहिलं तर मी जे पण आपली दररोजची देवांची पूजा असते त्यांना सगळ्या देवांना आंघोळ वगैरे घालून प्रसाद नैवेद्य वगैरे ठेवला. तर अशी छान अशी पूजा वगैरे करून घेतली. आणि Rutu मी पूजा करते वेळेस Rutuचं काही ना काहीतरी चालू असतं. तर आज येतं ना पूर्ण रांगोळीमध्ये सगळे कलरची जी रांगोळी ती पांढऱ्या रंगाची जी रांगोळी ती पूर्णपणे मिक्स जे आहे ते करून घेतली. आता दररोजच्या देवाची पूजा वगैरे झाली, त्यानंतर लगेच मी स्वामींची जे पूजा मांडून घेते आणि जे सारामृतचं पुस्तक वगैरे असतं ते पण वाचून घेते. तर सुरुवातीला एक स्वस्तिक काढून घेते आणि स्वस्तिकची पूजा वगैरे करून घेते, फूल अक्षदा हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती पाट वगैरे ठेवून. तर एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी जी आहे ती माझी पूजा कशी करते तर ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली होती. तर हे स्वामींचे गुरुवार मी 9 गुरुवार करणार आहे. तर आज दुसरा गुरुवार होता आजचा. आणि खरंच जे पण गोष्ट आपण मनातून आणि श्रद्धेने करून तर त्याचं फळ स्वामी आपल्याला नक्की देतात. तर कधीतरी मी पहिले ज्यावेळेस गुरुवार केले होते तर त्याचं फळ मला स्वामींनी अगदी 7व्या गुरुवारीच जे आहे ते दिलं होतं. तर ते पण मी कधीतरी तुमच्यासोबत जे आहे ते शेअर करेन. तर स्वस्तिक वगैरे काढून घेतली, पाट मांडला आणि पाटावरती जे आहे ते हे लाल रंगाचं वस्त्र अंथरलं, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवल्या, म्हणजे अक्षदा वाहिल्या आणि छोटीशी रांगोळी जी आहे ते काढून घेतली. त्याच्यानंतर पूजा म्हटलं की पहिलं तर आपण जे आहे ते दिवे लावतो, तर दिव्यांचे पण दिवे वगैरे लावून दिव्यांना हळदी कुंकू वाहून फुलं वगैरे ठेवली. पहिले दिव्यांची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर लगेच जे आहे ते आपलं आराध्य दैवत म्हणजे आपले गणपती बाप्पा त्यांची पण पूजा वगैरे करून घेतली. तर इथं माझी स्वामींची जी आहे ती पूजा छान अशी मांडून झाली होती. आणि घरात कोणतीही छोटीशी किंवा मोठी जरी पूजा केली तर घर अगदी प्रसन्न होतं. आणि इथं खूप छान अशी माझी स्वामींची पूजा मांडून झाली. आणि आता मी सुरुवात करते ती सारामृत वाचायला. एक ते 1.5 तास लागतात हे पूर्ण पुस्तक पूर्ण म्हणजे 21 अध्याय वाचण्यासाठी. तर मी एका बसले ना तेव्हा मी जे आहे ते स्वामींचं पूर्ण पुस्तक जे आहे ते वाचून म्हणजे सारामृत पूर्ण पारायण करते. तर प्रत्येक गुरुवारचं माझं हे असंच ठरलेलं असतं. तर आता इथं स्वामींचं सारामृत वगैरे वाचून झालं आणि मला दिवसभर उपवास असतो आणि मग दुपारी स्वयंपाक वगैरे करते. त्याच्या अगोदर म्हणजे जेव्हा मी पुस्तक वाचते त्याच्यानंतर लगेच जे आहे ते मी आरती एक वेळेस आरती करून घेते. आणि संध्याकाळी पण जेव्हा मी नैवेद्य वगैरे ठेवते तेव्हा पण एक वेळेस जे आहे ते आरती होते माझी. तर दिवसातून 2 वेळेस जे आहे ते स्वामींची मी आरती करून घेत असते. तर इथं स्वामींची आरती जी आहे ती मी करून घेत आहे.
आणि कसं ना, आपण घरामध्ये जसे मुलांना संस्कार लावतो ना तसे मुलांना लागतात. तर इथं मी आरती करायला लागली की मी त्याला सांगितलं पण नव्हतं की तू टाळ्या वगैरे वाजव, तर तो लगेच जवळ येऊन बसला आणि लगेच टाळ्या वगैरे वाजवायला म्हणजे वाजवत होता. तर तेव्हा मला काही वाटलं नाही, पण जेव्हा मी व्हिडिओ एडिट करते तर तेव्हा मला खरंच खूप भारी वाटलं. तर माझं पिल्लू खरंच खूप छान ऐकतो माझं, असं एवढा मला त्रास देत नाही. त्याला म्हणजे थोडाफार तर त्रास देणं लहान आहे तर तेवढा तर त्रास त्यांना दिलंच पाहिजे. आणि खरंच माझ्या मुलामध्ये मला तर वाटतं की म्हणजे मी म्हणजे खूप भाग्यवान समजते स्वतःला की स्वामींचाच आशीर्वाद माझ्या पिल्लूवर आहे आणि तो खूप छान आहे, हुशार आहे आणि खरंच स्वामींची कृपा आहे आमच्यावर खूप सारी. तर धन्यवाद स्वामींना देते. आणि तो भविष्यात खूप छान अशी स्वामींची माझी पूजा झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मी डिरेक्टली जे आहे ते संध्याकाळी व्हिडिओ शूट करते. तर आज नैवेद्य बनवणार होते, म्हणजे नैवेद्य बनवणार होते त्या तर आज होते पिठलं भाकरी आणि कांदा भजी, अळूची पानं जे आहे ते पण मी तळणार होते. तसं सिम्पल असं जेवण होतं. आणि गोडासाठी जे आहे ते मी बुंदीचे लाडू बनवले होते, तर तेच मी नैवेद्यामध्ये ठेवणार होते. तर इथं पहिलं तर जे आहे ते कांदा भजीची तयारी करून घेतली. कांदा म्हणजे उभा असा एकदम सुट्टा सुट्टा असा कट करून घेतला. मिरची न सुरुवातीला थोडी थोडीशी जी आहे ती तयारी करून ठेवली, म्हणजे 8 वाजेपर्यंत माझा जो आहे तो स्वयंपाक होतो. त्याच्यानंतर आरती वगैरे करून जे आहे ते मी नैवेद्य ठेवून नंतर मी संध्याकाळी जे आहे ते उपवास सोडत असते. तर इथं बेसन म्हणजे भजीची तयारी करायला घेतली, तर मिरची वगैरे घेतली, कोथिंबीर ती कट केली आणि त्याच्यामध्ये जे आहे ते मी आता बेसन पीठ टाकून थोड्या वेळासाठी जे आहे ते पीठ भिजवून ठेवते, म्हणजे भजी जी आहे ते आपली छान होते. त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, हळद, जिरे आणि ओवा जे आहे ते थोडासा मी कुटून जे आहे ते भजीमध्ये टाकला. आणि त्याच्याबरोबरच लगेच आळूच्या पानासाठी पण जे मला पीठ लागणार होतं ते पण भिजत ठेवलं. म्हणजे दोन्ही पीठे जर भिजत ठेवून दिली तर म्हणजे नंतर बेसन वगैरे करून भाकरी करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर लगेच गरम गरम भजी पण काढून लगेच नैवेद्य ठेवणार होते. तर शेवटी मीठ टाकून जे आहे ते भजीचं पीठ मी मिक्स करून ठेवलं. आणि भजीची आणि आळूच्या पानाची पण तयारी झाली होती. त्याच्यानंतर लगेच जे आहे ते बेसन पिठलं बनवायला घेतलं. तर कुठं झुणका, पिठलं, बेसन म्हटलं जातं, पण आमच्या इकडे तर पिठलंच म्हणतो आम्ही. तर त्याच्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 4 हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण बनवलं. आणि त्या कढई गॅसवर ठेवली, त्याच्यामध्ये जिरे मोहरीची जी आहे ती फोडणी दिली आणि त्याच्यामध्ये जे आपण वाटण बनवलं होतं ते टाकलं. अगदी सोपं आणि सिम्पल असं जे आहे ते मी पिठलं बनवणार होते. त्याच्यामध्ये थोडासा कांदा टाकला.
कांदा थोडासा तळायला लागला, म्हणजे तळला, त्याच्यामध्ये जे आपण वाटण बनवलं होतं ते टाकायचं आहे. पण माझ्याकडून आज पिठलं जे आहे ते थोडंसं तिखट झालेलं होतं आणि म्हणजे तिखट म्हणजे Rutuला आमच्यासाठी ठीक होतं, पण Rutuला खाण्यासाठी ते थोडंसं तिखट झालेलं होतं. त्याच्यामुळे त्यानं काही बेसन वगैरे खाल्लं नाही. त्याच्यामुळे मला तो नंतर जे आहे ते थोडीशी भेंडीची भाजी बनवायला लागली. कांदा जे वाटण जे आहे ते छान तळलं गेलं. त्याच्यानंतर जे आहे ते मी एका भांड्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घेतलं, पाणी टाकून त्याचं असं मिक्स छान म्हणजे त्याच्यात गाठी होणार नाहीत अशा बनवून घेतल्या आणि ते जे आहे ते परत कढईमध्ये टाकलं. तर इथं बेसन आपलं तयार होत आहे. त्याच्यानंतर शेवटी त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकलं मी आणि एकदम घट्ट नाही आणि एकदम पातळ नाही, तर असं जे आहे ते बेसन बनवून घेतलं. बेसन एका बाजूला तयार झालं होतं. शेवटी थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकली आणि छान शिजलं होतं, तर ते एका बाजूला मी ठेवून दिलं आणि गरमागरम भजी जी आहे ती मी काढून घेतली. तर सुरुवातीला जे आहे ते नैवेद्यासाठी जे जे मला लागणार आहे तेच थोडीशी भजी आणि आळूचे पाणी हे जे मी बनवून घेतलं आणि बाकीचे जे आहे ते मी पूजा करून जे आहे ते बनवणार होते. तर इथं मी परत नंतर भजी काढून घेतली आणि लगेच स्वामींचं ताट जे आहे ते बनवायला घेतलं. तर तिथं छान असं स्वामींचं भाकरी, पिठलं, बेसन, ते पिठलं आणि कांदा भजी, अळूचे पानं असं छान असं स्वामींचं ताट तयार झालेलं होतं. अगदी सिम्पल असं छान चविष्ट जेवण मी स्वामींसाठी बनवलं होतं. त्याच्यानंतर जे आहे ते संध्याकाळी पण एक वेळेस आरती होतेच, मी मगाशी सांगितलं तुम्हाला. मग आता प्रसाद नैवेद्य ठेवायच्या अगोदर एक वेळेस जे आहे ते आरती वगैरे करून घेतली आम्ही. म्हणजे संध्याकाळच्या आरतीच्या वेळेस आम्ही तिघंही असतो आणि दुपारी मतलब मी आणि Rutuच आम्ही दोघंच आरती वगैरे करून घेतो. इथं आरती.